नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर बाहेर येतो आणि मृण्मयीला फोन करत असतो, परंतु मृण्मयीचा फोन काही लागत नाही. म्हणून कबीर टेन्शनमध्ये येतो आणि मनात म्हणतो की जिच्यामुळे आयुष्यामध्ये गाठी आणि गुंते झाले तिच्या आता ह्या 100 वेण्या सोडवायच्या आणि जिच्याशी बोलण्यासाठी जीव कासावीस होतो तिचा मात्र फोन लागत नाही. म्हणून तो परत मृण्मयीला फोन करत असतो. तेवढ्यात गुंजा येते आणि गुंजा म्हणते की साहेबा. तेव्हा कबीर पुन्हा तिच्यावर चिडतो, येथे येण्याची काय गरज होती माझ्या मागे मागे करण्याची. तेव्हा गुंजा म्हणते की आओ हळूच बोला, येथे आमच्या डोंगरवाडीमध्ये वाहक चित्ता तरच हे रात्रीला येतच असतात. तर कबीर म्हणतो की येऊन दे आणि एकदाचे जे व्हायचे ते होऊन दे. तेव्हा गुंजा लगेच कबीरच्या तोंडाला हात लावते आणि साहेबा असे बोलते. तेव्हा कबीर रागाने तिचा हात झिडकारतो आणि हे असले काही करायचे नाही, ही असली फालतूगिरी मला अजिबात आवडत नाही. आणि हे काय चालले तुमचे, तुझ्या घरच्यांनी लग्नाच्या नावाने जे विधी करायला घेतले ते असे वाटते की तुला आवडायला लागले की काय. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, हे असले विधी मी मानत नाही आणि मी ते करणारसुद्धा नाही. आणि कसले विधी आहे हे, मी का करू ते विधी, काय तर म्हणे वेण्या सोडवा, हा कुठला विधी असतो का? तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा मला तुमचं सर्व काही समजते, परंतु येथील डोंगरवाडी लोकांच्या त्या भाबड्या कल्पना आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या. कबीर म्हणतो की मूर्खपणा आहे हा सगळा आणि तो बंद करायचाच नाही का? तेव्हा गुंजा म्हणते की आओ मूर्खपणा नाही तो, या डोंगरवाडीमध्ये जेव्हा लग्न होते तेव्हा नवरी ही तेव्हा लहान असते, ती आपल्या नवऱ्याला सुद्धा ओळखत नसते. त्यांची ओळख व्हावी आणि त्यांच्यामध्ये लाजेचा पडदा येऊ नये म्हणून हे सर्व विधी करतात आणि म्हणून ही 100 वेणी सोडवायची प्रथा असते. गुंजा म्हणते की ह्या वेणी सोडवण्याचा प्रथेचा अर्थ म्हणजे संयमाने संसार करा. धरा हा कुत्ता संयमाचा आहे रेशमी, तो हळूहळू सोडा. एखाद्या नवरीला काय हवं असतं की आपल्या नवऱ्याने चार प्रेमाचे शब्द बोलावेत, आपल्याला समजून घ्यावे, आपल्याला जळकावं, एवढंच तिला हवं असतं. तर गुंजा त्यामध्ये मग्न झालेली असते. तर कबीर चुटकी वाजवत तो आणि गुंजाला परत भानावर आणतो आणि कबीर गुंजाला म्हणतो की पण मी हे विधी का करावेत? तेव्हा गुंजा म्हणते की इथून सुटण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही, माझ्यासाठी नाही पण माझ्या आईसाठी हे सर्व करा, कारण ती खूप भोळ्या मनाची आहे. आणि गुंजा कबीरपुढे हात जोडून तिचं मन दुखवू नका असे बोलते. तेव्हा कबीर म्हणतो की लग्नाच्या वेळी त्या दहशतीमुळे मला मार्ग सापडला नाही आणि आता ह्या अतिप्रेमामुळे अडकतोय असे गुंजाकडे बोट दाखवून तो म्हणतो. तेव्हा गुंजा म्हणते की मी सुद्धा नाटक केले ना तुमच्यासाठी, तुमच्या घरात मोलकरीण असल्याचं नाटक, मग तुम्ही माझ्यासाठी नाही तरी माझ्या आईसाठी माझं नवरा असल्याचं नाटक येथील लोकांसमोर करा. तर कबीर म्हणतो की मी काय येते हे करण्यासाठी आलो की काय? आणि तेवढ्यात बाबळी गुंजाला आवाज देते. तर गुंजा आपल्या डोळ्यातील पाणी पुसून तिकडे जाते आणि इकडे मस्त अशी 100 वेण्या घालण्याची जी काही प्रथा असते त्यासाठी सर्व म्हणजे पताका लावलेले असतात, बायका जमलेल्या असतात आणि पूजासुद्धा मस्त मांडलेली असते. तर गुंजाच्या 100 वेण्या घातलेल्या असतात. तर लगेच एक बाई विचारते की झाले का 100 वेण्या घालून? तेव्हा ती मुलगी म्हणते की हो, 2-3च बाकी आहे. तेवढ्यात दुसरी बाई म्हणते की आपले जावई आणि लेक कुठे अनोळखी आहे, त्यांची तर चांगलीच ओळख झालेली आहे, म्हणून सर्वजणी खूपच हसू लागतात. तेवढ्यात कबीर येतो आणि ते सर्व बघून तामझाम करू नका, परंतु तरी त्यांनी इतकं मोठं केलंय आणि तो गुंजाच्या त्या वेण्याकडे बघू लागतो. तर बाबळी म्हणते की जावई बापू आले, आता सुरुवात करूयात. कबीर म्हणतो की बोला काय करायचे ते. तेव्हा सत्या म्हणतो की जावई बापू अहो असं काय करता तुम्ही, ह्या पॅन्ट शर्ट घालून वेण्या सोडणार का? तुम्ही सासूरवाडीला बायकोला घेऊन आलात, त्यामुळे तुमचा हा शेरी पोशाख आहे तो तेथेच ठेवून यायचा आणि तुमच्यासाठी हे धोतर आणलेले आहे ते तुम्ही घालून घ्या. तर कबीर म्हणतो की नाही नको मला ते. तर सध्या म्हणतो की अहो असं काय करता, तुमच्यासाठी पोलिसांचा पहारा चुकून मी बाजारातून सकाळी हे घेऊन आलो आणि तुम्ही नाही घालणार म्हणजे काय हो? कबीर नाही नको म्हणत असतो. तेवढ्यात ती मुलगी म्हणते की गुंजे हे बघ, तुझ्या वेण्या सोडून झाल्या आणि सोडवणारा जर हुशार असला तर पटकन सोडवेल. तेव्हा बाबळी म्हणते की हो, आणि आता जावई बापू मस्त धोतर घालून येतील, एकदम शोभून दिसतील गुंजाचा घरवाला. तर सर्वजणी खूपच हसतात आणि कबीर गुंजाकडे बघू लागतो. तेव्हा कबीर हऱ्याला म्हणतो की चला. तर हऱ्या कबीरला आतमध्ये घेऊन जातो. तेव्हा सत्य म्हणतो की हऱ्या एकदम असं झक्कास नेसव, जावई बापू शोभले पाहिजे. तर चंपी ही गुंजाला म्हणत असते की गुंजा वेण्या सोडवताना लाजू मात्र नकोस. तेव्हा गुंजा म्हणते की काय चंपा. आणि तेवढ्यात कबीर धोतर आणि मस्त जॉकेटचा शर्ट घालून येतो. तर गुंजा त्याकडे मस्त अशी बघू लागते. तर कबीर तिला खुणावतो की काय. तेव्हा गुंजा नाही असे बोलते आणि खुश होऊन मनाशी लाजत असते. तेवढ्यात लगेच सत्य म्हणत असतो की जावई बापू आता खरं डोंगरवाडीचे जावई शोभता असे म्हणत असतो. आणि त्याच वेळेस तो अंगद असतो तो हे सर्व चोरून बघत असतो, सर्व फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून घेत असतो. त्यानंतर कबीरच्या हातामध्ये एक कुदाळ दिली जाते आणि त्याला थोडंसं खड्डं खाणण्यासाठी सांगितले जाते. तर गुंजा पुढे येते आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी टाकते. त्यानंतर जो कळस भरलेला असतो तो कळस घेते आणि गुंजा कबीरला सांगते की हा कळस आपल्या दोघांच्या डोक्याला लावायचा आणि त्या खड्ड्यामध्ये ठेवून द्यायचा. तर ते तसे करतात. त्यानंतर गुंजा मनोभावाने त्या कळसाची पूजा करते. तर कडुआजी असते तिला सर्व आठवू लागते आणि ते लग्न तिने कबीर आणि गुंजाचे कसे लावून दिले हे सर्व तिला आठवते. तर इकडे अंगद मोबाईलमध्ये ते सर्व फोटो काढून घेत असतो. तेव्हा तो अंगद मनात म्हणत असतो की धडाडीचा पत्रकार आणि इकडे डोंगरवाडीला दुसरा संसार. तेथे मृण्मयीला शब्द देऊन ठेवला आणि इथे तर सेकंड हनीमून. त्यावर इकडे कबीर विचारतो की आता वेण्या सोडू का? तेव्हा बाबळी म्हणते की नाही हो, ते तोडे अगोदर पायामध्ये घाला आणि गुंजाला ते तोडे जावई बापू म्हणजे कबीरला द्यायला सांगते. आणि जे फुलांच्या ताटामध्ये पायातले तोडे ठेवलेले असतात तर कबीर ते गुंजाच्या पायात घालतो. गुंजा आपली खूपच लाजत असते आणि इकडे अंगद मात्र ते सुद्धा फोटो मोबाईलमध्ये काढतो. तर ही खूप लाजून कबीरकडे बघत असते. कबीर तिला खुणावतो की काय? तेव्हा बाबळी म्हणते की आता वेण्या सोडून घ्या. तर कबीर गुंजाकडे बघू लागतो. तर कडूआजी त्याला दणका देऊन उठवते. तर कबीर वेण्या सोडू लागतो आणि गुंजाला ते ओढल्यानंतर त्राससुद्धा होत असतो. तर सत्या म्हणतो की आजकाल पत्रकार हे असे पेपर सोडवले असतील, परंतु ह्या वेण्या मात्र त्यांना काही सुटत नाही. तेव्हा सध्या म्हणतो की साहेबा, आपल्या पोरींनी वेण्या इतक्या घट्ट बांधल्या की त्या पत्रकार साहेबाला त्या सुटतच नाही. कबीरचं मात्र वेण्या सोडवायचं काम चालूच असते, त्याला काही त्या सुटत नसतात. तर कडवाजी त्याकडे बघते आणि कबीर आणखीनच घाबरतो. सत्या म्हणतो की आता कबीर बाबू लग्न तर केले, मग आता ह्या गाठी तुम्हाला सोडवाव्या लागतील. जोपर्यंत गाठी सुटत नाही तोपर्यंत तुमची सुटका मात्र काही होत नाही. तर कबीर रागरागाने ते वेण्या सोडत असतो, गुंजाला त्रास होत असतो. तेव्हा कबीर मनात म्हणतो की नकळत ह्या जोडले गेलेल्या गाठी सोडवण्यासाठी मी ते आलो, परंतु आता भीती वाटते. या गाठी मी बांधतो की सोडवतो तेच मला कळत नाही. यक्षण वाटले होते की सर्व काही सांगून मी मोकळा होईल, परंतु आता तर असे वाटायला लागले की काय करावे ते. तेवढ्यात कडूआजीही कबीरला ओ असे बोलते. कबीर विचारतो की काय झाले? तेव्हा कडूआजी धमकीतच म्हणते की वेण्या सोडव. तेव्हा कबीर एक एक करून पूर्ण वेण्या सोडवत असतो आणि इकडे अंगद फोटो काढण्याचा प्रयत्न तर चालूच असतो. तेवढ्यात कबीरचे लक्ष हे अंगदकडे जाते आणि अंगद लगेच बाजूला जाऊन लपतो आणि अंगद खुश होऊन मनाशी म्हणत असतो की कबीर साहेब, तुमचा खेळ आता संपला. तुमच्या पत्रकार करिअरचं तर मला माहिती नाही, तुमचं फॅमिली करिअर मात्र आता संपला, तुमचा खेळ तर संपलाच. आणि जेव्हा एखाद्या गुन्हेगाराचं घर हे मोडत असतं तेव्हा तर मला खास आनंद होत असतो, असे अंगद आपल्या मनाशी बोलत असतो. तर इकडे कबीर वेण्या सोडत असतो. तेव्हा कबीर सर्व वेण्या सोडून मोकळा होतो आणि गुंजा शेजारी येऊन बसतो. तेव्हा त्यातील एक बाई कडवाजीला म्हणते की नातीला चांगला आशीर्वाद दे बरं का म्हातारे. तेव्हा कडवाजी त्या बाईला म्हणते की म्हातारी कोण ग? म्हातारी मी नाही, तू, तुझं खानदान. तेव्हा ती बाई म्हणते की अगं तू म्हातारी नाही, मी तुला नाही म्हणत, परंतु तिला आज काही वेडावाकडा आशीर्वाद देऊ नको, आज तिचा चांगला दिवस आहे आणि असे म्हणतात की म्हातारा माणसाचे देव ऐकत असतो. तेव्हा बाबळी कबीरला म्हणते की आता गुंजा आणि तुमची सात जन्म सुटका नाही. तेव्हा चंपी म्हणते की गुंजे, आता तुला लायसन भेटले बरं का. आणि काय भाऊजी, तुमची तर आता सुटका नाही, तुमच्या वेण्या तर सोडून झाल्या, मग तुमची झोपडी सजून झाल्यानंतर आम्ही मोकळे झालो बरं का. म्हणजे कबीर आणि सुहागरात्र असे तिला म्हणायचे असते. तेव्हा सर्वजणी हसू लागतात. तर कबीर म्हणतो की एक मिनिट, झोपडी सजवणे म्हणजे काय? तेव्हा बाबळी म्हणते की अहो जावई बापू, रीतीभाती असतात त्या पाळायच्या असतात. तेव्हा त्यातील एक बाई म्हणते की अहो जावई बापू, असे काय करता आणि गुंजाकडे असे का बघता की असे वाटते की पहिल्यांदाच बघता की काय गुंजाला? तेव्हा सत्या म्हणतो की काय ग गब्बसा, मगाशी धरून तुमची बडबड चालू आहे. तेव्हा ती बाई म्हणते की मग काय करायचे, जावई बापू तर काही बोलतच नाही. तेव्हा चंपी म्हणते की भाऊजी, तुमच्या शहरामध्ये ते काय असतं, चंद्र, मधुचंद्र, तोच साजरा होणार आहे तुमची, त्यासाठी आम्ही झोपडी सजवायची म्हणतो. तेव्हा बाबळी म्हणते की तू गप आणि जा तयारीला लाग. तेव्हा मात्र गुंजा कबीरकडे बघत मनात म्हणते की साहेबा, माझं मन तर समजून घ्या, जितकं मी ह्या दलदलीत फसले तितकं तुम्हीसुद्धा फसलात. एका दिवसाची बात आहे आणि त्याच्यातून माझीसुद्धा सुटका होईल आणि तुमचीसुद्धा, कारण लवकरच दुष्काळ पडेल आणि सर्व काही सुकून जाईल. त्यानंतर इकडे अंगद बाजूला येतो आणि एका म्हणजे गवताच्या काड्यामागे तो गुपचूप असा मायाला फोन करतो. माया फोन उचलते आणि अंगद काय रे, किती वेळची तुझ्या फोनची वाट बघत असे बोलतच असते. तेवढ्यात सत्याचे जे का सहकारी असतात सध्या आणि आनंद्या हे धावतच अंगदला बघतात आणि अंगद मायाला सांगत असतो की जावाईचं जंगी स्वागत करण्यासाठी रेडी तर राहा. तर सध्या आणि तो दुसरा सहकारी पुढे येतात. असे काहीतरी पुरावे माझ्या हाती लागलेले आहेत की ती तुम्ही बघतच राहताल. तर माया म्हणते की मला जे वाटत होते तेच आहे, म्हणजे तो कबीर त्या दीड दमडी पोरीच्या नादी लागलाय असे ना. तर अंगद पुढे जे सांगणार ते सर्व ते ऐकतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजा आणि कबीरच्या हनीमून म्हणजे जी मधुचंद्राची रात असते सुहागरात्र, त्यासाठी त्या मुलींनी म्हणजे चंपीने आणि त्या बायकांनी मस्त अशी झोपडी सजवलेली असते. सर्वत्र फुलांच्या माळा लावलेल्या असतात. तर कबीर आणि गुंजा आतमध्ये येतात. तर कबीर गुंजावर चिडतो. गुंजा आपला हनीमून प्लॅन केला की काय आणि तिथे मी मृण्मयीला वेळ हवा म्हणून वेळ मागून घेतलाय आणि येथे मी तुझ्याबरोबर हनीमून करू की काय? तर गुंजा काही उत्तर देत नसते. तेवढ्यात मृण्मयी ही कबीरला कॉल करते. तर गुंजा ही त्या बेडखाली जाऊन लपलेली असते. मृण्मयी विचारू लागते की अरे गुंजा कुठे राहते, गुंजा कुठे? तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा कुठे राहते म्हणजे काय? गुंजा समोर एक फूल पडलेले असते म्हणून ते घेण्यासाठी पुढे येते आणि मृण्मयी ते बघते आणि मृण्मयी म्हणते की अरे कबीर एक मिनिट, त्या बेडखाली काय आहे ते बघ. तेव्हा मात्र कबीर आणि गुंजा खूपच घाबरतात. तेव्हा आता मृण्मयी समोर हे सर्व सत्य येणार का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.